मानकापूरकरांनी अनुभवला बर्निंग कारचा थरार. 2025 वर्षाच्या सुरुवातीलाच मानकापूर पाटील मळ्याजवळ बेळगावहून इचलकरंजीला जाणारी इर्टिका कार MH 09 FO 2954 या गाडीने अचानक पेट घेतल्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्यांच्या अंगाला घामच सुटला. रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान लग्नासाठी मुलगी बघायला गेलेल्या कारमध्ये लग्न ठरवणारा एक इचलकरंजीचा एजंट होता. इर्टिका कार शिरोली, तालुका हातकणंगले येथील होती. त्यात एजंटला घरी सोडण्यासाठी कार मानकापूर मार्गे जात असताना मानकापूरच्या पाटील मळ्याजवळ आल्यावर अचानक पेटच घेतली. बघता बघता इर्टिका कार जळून खाक झाली असून सदर गाडीत ड्रायव्हर आणि एजंट होता. मात्र कोणालाही दुखापत झाली नसल्यामुळे सुटकेचा निश्वास सोडण्यात आला. अचानक पेट घेतलेल्या कारला बघण्यासाठी रस्त्यावर प्रचंड गर्दी झाली होती. काही लोकांनी तेथूनच थोडे पाणी घेऊन कार विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न असफल झाला. सदरची कार शिरोली, तालुका हातकणंगले येथील असून सदर घटनेची पोलिसात नोंद झाली आहे. पुढील तपास सदलगा पोलीस स्टेशनचे जमादार सर करत आहेत. Hirkani Newsसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.